नमस्ते. मैत्री बोधच्या परिवर्तनाच्या शाळेत आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वपूर्ण सिद्धांत शिकणार आहोत. प्रत्येक होणारा अनुभव किंवा घडणारी घटना ही कोणत्या तरी एका वैज्ञानिक किंवा आध्यात्मिक सिद्धांतावरती आधारित असते. आज आपण एक सूत्र शिकणार आहोत. हे सूत्र या सिद्धांतावरतीच आधारित असेल. आपण आजचा हा धडा सुरू करू एका उदाहरणापासून. एक अतिशय श्रीमंत व्यक्ती आहेत आणि त्यांचा मुलगा आहे. त्याच्याकडे एक महागडी कार आहे, गाडी आहे. जवळपास 5 करोड त्याची काही किंमत असेल. आणि एके दिवशी तो उठतो आणि ती गाडी सुरू करण्याचा प्रयत्न करतो, पण गाडी सुरूच होत नाहीये. काहीतरी त्या गाडीत प्रॉब्लेम त्याला दिसतोय की इतकी महागडी गाडी मी सुरू करतोय, सुरूच होत नाहीये, तर काय झालंय काय गाडीमध्ये? पण ऍक्च्युअली झालं काय त्याच्यामध्ये? कारण आपण जर विचार केला तर कारण त्या गाडीमध्ये नाहीये, तर ती गाडी ह्या मुलाने एका वर्षानंतर सुरू केली. इतका मोठा काळ मध्ये गेला, दीर्घकाळानंतर त्याने ती गाडी सुरू केली, गाडी सुरूच झाली नाही. आणि हेच ते कारण आहे गाडी सुरू न होण्याचं. तर आजचा सिद्धांत अगदी हाच आहे. कोणत्याही वस्तूबद्दल किंवा वस्तूवर आपण दीर्घकाळ जेव्हा ध्यान, लक्ष देत नाही, त्याचा उपयोग करत नाही, त्याची काळजी घेत नाही, तर ती वस्तू किंवा भाव आपोआपच क्षय होतात, कमी कमी होत जातात. कोणतीही गोष्ट तुम्ही घ्या, कशा बाबतीतही विचार करून पहा, जर तुमचं लक्ष तिथे नसेल ते आपोआपच ती गोष्ट, ती वस्तू क्षय होण्यास सुरू होते. तुम्ही आता जसं एक विद्यार्थी असाल आणि तुमची परीक्षा चालू आहे, तुम्ही पेपर लिहित आहात, पण तुम्हाला काही आठवतच नाहीये. ह्याच्या पाठचं मग कारण काय आहे की वर्षभर आपण अभ्यासच केलेला नाही. मेंदूला आपण जर चालनाच दिली नाही तर काही आठवणार नाही त्या दिवशी आपल्याला. आणि जर तुम्हाला पळण्याच्या शर्यतीत भाग घ्यायचा असेल, मॅरेथॉनमध्ये तुम्हाला पळायचं असेल, तर त्याच्या पाठीमागे तुम्हाला हा विचार करायला लागेल की मी रोज चालतोय का? तुम्ही जर 1 किलोमीटरही नाही चाललात तर ते स्वप्नही पाहण्याची गरज नाहीये तुम्हाला पळण्याची. तुमच्याकडे एक मोबाईल आहे आणि ह्या मोबाईलचा पण तुम्ही जर उपयोग नाही केला, म्हणजे एक वर्षभर मोबाईल असाच पडून राहिलेला आहे, त्याला आपण हात पण लावलेला नाहीये, तर काय होईल त्या मोबाईलचं एका वर्षानंतर? तो मोबाईल आपोआपच बंद पडेल.
त्याचा उपयोगच काही होणार नाही आहे. आता याचा अर्थ असा घेऊ नका की तुम्हाला रोज मोबाईल यूज करायचा आहे, 24 तास मोबाईल हातामध्ये घ्यायचा आहे, दादाश्रीजींनी सांगितलं मोबाईल वापरा म्हणून, तर असंही नाही करायचं, अति नाही झाली पाहिजे. मोबाईलचा उपयोग जितका आहे तितकंच तुम्ही करून घ्या. सांगण्याचा मुद्दा असा की तुम्हाला जी गोष्ट महत्वाची वाटते तुमच्या जीवनामध्ये, त्या गोष्टीसाठी तुम्ही वेळ काढा, त्याच्यावरती लक्ष द्या, थोडं ध्यान करा, ती गोष्ट आपोआपच वाढायला सुरू करते. तर आजचं सूत्र काय आहे? आजचं सूत्र हेच आहे, नीट ऐकून घ्या आणि समजून घ्या, मी तुम्हाला स्पष्ट करेनच ते. विसरे विषय आटे आशय. आता विसरे विषय म्हणजे विषय काय? तुमच्या जीवनात जे तुम्हाला वाटतं की हे महत्वपूर्ण आहे, तुमचं काम, तुमचे कर्म, तुमचं कार्य, जीवनाचा उद्देश, तुमचं जे पण तुम्हाला जीवनात करायचं आहे तुम्ही करतही असाल, व्यक्ती सुद्धा, जर तुम्ही त्या विषयावरती लक्षच दिलं नाही, वेळच काढला नाही त्या विषयासाठी, तर काय होणार? आटे आशय. जो भाव त्या विषयांबरोबर आहे, त्या व्यक्तींबरोबर आहे, त्या परिस्थितींबरोबर आहे, तो आपोआपच आटायला सुरू होतो, कमी होतो, क्षय होतो, नाहीसा होतो. तर आपण इथे काय शिकतो आहे की जी महत्वाची गोष्ट तुमच्या जीवनात आहे त्याच्यासाठी वेळ काढायला शिका. कोणतीही गोष्ट जर तुमच्या जीवनात खराब होत आहे असं तुम्हाला दिसून येत आहे किंवा कमी कमी होत जाते, याचा अर्थ आपण तिथे लक्षच दिलेलं नाही. शरीराचं आपण उदाहरण घेऊ. सुस्त शरीर आणि सुस्त मन हे आजाराचं घर आहे. सुस्त शरीर आणि सुस्त मन हे आजाराचं घर आहे. तर शरीराला काय करायचं आहे? तर शरीराला आपल्याला व्यस्त करायचं आहे आणि मनाला स्वस्थ करायचं आहे. तर शरीराला व्यस्त कसं करायचं? तर व्यायाम करून. आणि मनाला स्वस्थ कसं करायचं? तर ज्ञानाने. तर शरीराला शक्ती कुठून मिळते? व्यायामाने. आणि मनाला शक्ती कुठून मिळते? ज्ञानाने. या दोन गोष्टी तुम्ही समजून घ्या. जर तुम्ही शरीरासाठी वेळ काढलात, मनासाठी वेळ काढलात, तर आपोआपच आशय वाढत जातो, शक्ती वाढत जाते, तुम्ही सामर्थ्यवान होता. ही एक खूपच बारीक गोष्ट आहे आणि सगळ्यांनी आज या गोष्टीबाबत विचार करायलाच हवा की मी वेळ काढणार. जसं तुम्ही वेळ काढता या परिवर्तनाच्या शाळेसाठी, प्रत्येक आठवडा आपण भेटतो आणि धडा शिकतो, तसंच तुम्हाला स्वतःसाठी चांगल्या गोष्टींसाठी वेळ काढायचा आहे आणि आपली उन्नती करून घ्यायची आहे, आपली प्रगती करून घ्यायची आहे. हे जे सूत्र आहे आम्ही आशा करतो की तुम्हाला कळलं असेल. ह्याच्यावरती काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर तुम्ही नक्कीच विचारा. पुढच्या आठवड्यात आपण पुन्हा एकदा एक नवीन विचार घेऊन भेटू, एक नवीन सूत्र शिकू आणि तुमच्या सगळ्यांचंच कल्याण हो, सगळ्यांचंच मंगल हो. नमस्ते.